देगलूर बिलोली विधानसभा मतदार संघातील प्रहार जनशक्ती व पक्ष परिवर्तन महाशक्ती आघाडीचे अधिकृत उमेदवार सुभाष साबणे यांच्या प्रचारार्थ प्रहार जनशक्तीचे बच्चू कडू यांची जाहीर सभा बिलोली येथे पार पडली त्यावेळी देगलूर बिलोली तालुक्यातील सर्व साबणे समर्थक कार्यकर्ते पदाधिकारी व नागरिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते काय ज्या छत्रपती शिवराया आणि जिजाऊ आम्हाला जे काही मंत्र दिला मित्र लक्षात घ्या सात सैनिक तयार झाले जासाठा झालं दहा दहा वीस वीस लाखाचं फौज समोर असताना सुद्धा सात तरुण उभे राहत जिजाऊ सापल्या शिवाय ही वेळ आहे कोण कापल्या नाही मारला नाही माहित नाही पण आता जर तो उठला नाही तर रायतेच काही झालं नाही असं म्हणून पहिला तो, तो हाती घेतो साधारणच मित्रात दिल्ली आणि मुंबईच्या नेत्या नेतृत्वाने सुद्धा हाती टाकण्याची क्षमता ठरते आयल्या हो दोनशे महिलांची फोज तयार केली आणि रघुनाथ कैश्रे जेव्हा आम्ही पाहिजे आलावर धावून आला वीस हजार फौजेचा फौज फोज फौज घेऊन रघुनाथ पेशवे जेव्हा जाऊन आला तेव्हा आईला देव होतो सांगितलं खबरदार रघुनाथ तुझं वीस हजारच फौज आहे माझं जगातली पहिली महिला पहिले आमच्या देवी आहे अहिल्या देवी होळकर त्यांनी दोनशे महिन्याची फौज तयार केली होती जगातली पहिली दोनशे महिलांची फौज आणि रघुनाथ दादा सांगितलं खबरदार जिंकले तरी हरा आणि हारले तर कायमचे मराल रघुनाथ दादा न पावलं माग घेतले वीस हजाराची फौज पलटली मेट्रो ही खऱ्या अर्थानं ही बाजू आम्ही उभी करणं गरजेचं कुठलीही माता कुठलाही महापुरुष एका जाती पुरता मर्यादित नाही तुमच्या आमच्यासाठी खास्ता घातल्या या लोक भगतसिंग चोवीसच्या वर्षी शहीद होत कारण माझा देश स्वातंत्र्य झाला पाहिजे देशातले लोक सुखी राहले पाहिजे तुम्ही मत माझ्या चिकट मत पाहिजे मन बटन दाबत असतात पाचशे रुपयाची नोट नाही आली पाहिजे हजार रुपये मालक हिशेत जोडले पाहिजे आणि म्हणूनच निमत मानलो पाहिजे हा विचार करत असेल तर सुभाषला साधण्यासारखा माणूस कार्यकर्ता परिवर्तन महाशक्तीचा जाहीरनामा मतदार संघाचा विकास महाराष्ट्राचा विकास शेतकरी शेतमजूर दिव्यांग